वो आरोप आप जाके ओपन आप चेकिंग कर सकते हैं मैंने तो रिक्वेस्ट खुद साहब को किया था कि आप एसआईडी लगाइए और जहां तक मेरी बात है आप पूरा कीजिए मैं आज भी आपको ऑन रिकॉर्ड बोल रहा हूं। अगर लाइफ में कभी उनको नहीं मिला भी हूं या एक बार कॉल राजनीति सगले आता नहीं घोटाड़े कर महापालिकाब्या महापालिका हमें ना महापालिके खिचड़ी संदर्भातल्या ज्या का कंपन्यांना काम मिळतात यादी जाहीर करा त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा गटा तटामध्ये गेले आहेत ते जाहीर करा हे पीसी घेणार पीसी घेणार उघड करेन पूर्णपणे सगळ्यांना आता सांगतो मी सगळे लुटीचा पैसा घेऊन पळाले लोक आहेत ते लूट केली आणि पळाले संरक्षणासाठी त्यांनी घेऊ द्या पीसी मगे सगे, चोर सगे, तो तो हाई कोर्ट में ही जाएगा और वहाँ पे आके जैसे अगर पहले बाद में उनको हम मौका क्या देंगे कि आपके सामने मीडिया के सामने आके जो सिर्फ सुबह को एक बोलने से कुछ नहीं होता है, उसका पुरावा आपके सामने दिया जाए अगर वो एक टाइम लिमिट में नहीं दे पाएंगे तो मैं कोर्ट का दरवाजा खटखटाऊंगा और कोर्ट में उनको आके देना पड़ेगा सिंपल बात यह है कि मैं एक साई भक्त हूँ बाला साहेब का प्रिंसिपल में चलने वाला आदमी हूँ साईने महारोग महाराष्ट्रा का निघाला दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही एका केंद्रीय मंत्र्यांना अंगावरती घेतलेलं त्याच्यानंतर प्रत्येक एजन्सी जागे झालेले तेव्हा एजन्सी झोपल्या नव्हत्या जेव्हा महाविकास आघाडी होती त्या काळात मला कुठेच प्रॉब्लेम नाही झाला किंवा कुठल्याही विरोधकांनी आमच्यावरती आरोप नाही केले कारण का माझं कार्य एकदम कारभार क्लीन होता सगळ्यांना घेऊन चालणारा का काळ होता पण याच गोष्टी जर पोटात दुखत असतील कोणाच्या तर त्याच्यात आमचा काही एक सहभाग नाहीये आणि इतर गोष्टी ज्या ज्या आहेत ते सगळ्यांना माहिती आहेत ऑन रेकॉर्ड आहेत आणि आज ही लोक जी आत गेली आहेत ईडीच्या याच्यात आज यांचं कुठेतरी पाप आहे म्हणून गेलेत जर नसेल तर जा कोर्टात सुप्रीम कोर्टात जा हायकोर्टात जा जर तुम्ही चुकीचे नाहीत तर आणि तिकडून बेल घ्या

तेव्हा ॲक्टिव्ह कोण होते की लिमिटेड लोकच ॲक्टिव्ह होते बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्या लो लोकल लेवलला होते पण इन्फ्लुएन्स काय होत होते इन्फ्लुएन्शियल काही लोक होती की डायरेक्ट अधिकाऱ्यांना फोन करायचे टेक्निकल कमिटीजला फोन करायचे परस्पर करायचे की माझा हा माणूस आहे माझा तो माणूस आहे त्या लोकांना तुम्ही मदत करा ह्या गोष्टी झालेल्या आहे आणि म्हणून मी मगाशी तुम्हाला बोललो की तुम्ही डिरेक्ट काढा रेकॉर्ड्स काढा कॉल रेकॉर्ड्स काढा कि कोणी कोणाला त्या काळात फ़ोन केलेला म्हणजे मुझे दूध सा पाणी होणार नाही आपको शायद गलत फहमी है मैं जब शिंदे साहब का पक्ष ज्वाइन किया तभी मैंने ये बात क्लियर कर दी थी क्या किसी को भी बहुत लोगों ने मेरे ऊपर आरोप किए थे वो आरोप आप जाके ओपन आप चेकिंग कर सकते हैं मैंने तो रिक्वेस्ट खुद सी एम साहब को किया था कि आप एसआईडी लगाइए और जहाँ तक मेरी बात है आप पूरा तहकीकत कीजिए मैं आज भी आपको ऑन रिकॉर्ड बोल रहा हूँ अगर लाइफ में कभी उनको पर्सनली मिला भी हूँ या एक बार कॉल पर भी बात हुई तो मैं राजनीति छोड़ दूंगा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका